विकासकाने रहिवाशांची फसवणूक केल्याप्रकरणी रमाबाई नगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याशेजारी आमरण उपोषण.
आपल्याला माहीतच असेल की रमाबाई कामराज नगर या ठिकाणी 2005 साली SRA प्रकल्प राबवण्याची योजना आली. त्यावेळेस ओम साई गणेश सोसायटीने नीलम फायनान्स या बिल्डरची नियुक्ती केली डेव्हलपमेंटसाठी. तर त्या बिल्डरनी काय केलं की 20 वर्ष झाले प्रकल्प त्यांनी रखडवला, 20 वर्ष झाले लोकांचे कामं केले नाही आणि त्यामध्ये त्यांनी जवळजवळ मला वाटतं 4 का 5 बिल्डिंगी त्यांनी पूर्ण केल्या आणि त्या 4-5 बिल्डिंगीमध्ये त्यांनी शासन दरबारी 300चा एरिया दाखवून त्या लोकांना 269चा एरिया दिला. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी लोकांची फसवणूक केलेली आहे आणि त्यांनी त्या माध्यमातून लोकांचे जो एरिया 30 स्क्वेअर फूटचा एरिया तो चोरला आहे त्यांनी. आणि बाजूला डी मार्टची जी जागा आहे त्यात पण त्यांनी दाखवलं आहे की ही सोसायटीची जागा म्हणून, तिथं पण त्यांनी 17,000 ती सोसायटीची जागा होती, तिथं त्यांनी 20,000 दाखवली आणि तिथं पण त्यांनी 3,000 चौरस मीटर एरिया चोरला आहे. तर आमची अशी मागणी आहे की या बिल्डरवर गुन्हा दाखल करावा आणि याला ब्लॅकलिस्ट करावं. याला मुंबईमध्ये SRAच्या माध्यमातून कोणताच उपक्रम राबवण्यात दिला जाऊ नये अशी आमची या उपोषणादरम्यान मागणी आहे.
तुम्ही मागणीसाठी उपोषणाला बसलाय, तर या सगळ्या तुम्ही ज्या ज्या जे आरोप करताय त्याचे कुठले पुरावे आपल्याचे आहेत आणि कुठले पेपर आपल्याचे त्याबद्दल दावा करताय?
आता नाही का ते पुरावे मी आपलं पत्र जे मी अर्ज टाकला होता 20 तारखेला, कल्याणकर, महेंद्र कल्याणकर यांच्यासोबत माझं बोलणं झालं होतं. त्यांना मी पत्र टाकलं, बोललो की तुम्ही सर माझ्या पत्राचा रिप्लाय दिला नाही मला. तर ते काय बोलले की पत्राचा रिप्लाय आम्ही देऊ म्हणून, म्हणजे ते टाळाटाळ करतात पत्राचा रिप्लाय देण्यासाठी. आणि तुम्ही जर जाऊन बघितलं बिल्डिंग 2A आणि 2B हे 269चा एरिया आहे आणि शासन दरबारी त्यांनी तो 300चा एरिया दाखवून त्यांना हे दिलेलं आहे, पोझिशन दिलेलं आहे आणि त्यांनी तो FSI त्यांनी वापरला आणि तो तो सेलमध्ये त्यांनी विकलेला आहे. तर आमची अशीच मागणी आहे की तेव्हा कठोर अशी कारवाई SRAनी केली पाहिजे, जे अधिकारी आणि बिल्डर यांच्यावर.
या ठिकाणी आमच्याकडं जो सध्याला जो डाटा आलेला आहे त्या डाटानुसार 2005 साली नीलम फायनान्सकडं 9,000 लोकांनी ॲग्रीमेंट केले होते. त्यापैकी 900 लोकांना घरं दिलेले आहेत आणि ज्या 3 सोसायटी आहेत 2200 रूमच्या, त्यांचा अजून त्याने काहीही केलेलं नाही, पण तिथला FSI त्यांनी चोरलेला आहे.
आणि 492 जे रूम आहेत त्यांना 269 स्क्वेअर फूट एवढी जागा दिलेली आहे. तर त्यांचा 31 प्रमाणे प्रत्येक रूमचा 31 चौरस फूटप्रमाणे जवळजवळ <clears throat> 15,552 square foot area त्यांनी चोरलेला आहे. त्याचप्रमाणे त्या सोसायटीची ॲक्च्युली जागा 17,270 स्क्वेअर मीटर आहे, परंतु त्या SRAचे अधिकारी आणि नीलम फायनान्स यांनी मिळून तो 20,270 स्क्वेअर मीटर दाखवला आहे. यांनी त्या ठिकाणी देखील त्यांनी 3,000 स्क्वेअर मीटर जागा चोरलेली आहेत. आमचं तक्रार ही आहे की यांनी जी संगनमतानं या एरियाची जी चोरी केलेली आहे, एक तर <clears throat> 492 लोकांना त्यांनी 300 प्रमाणे घरं तरी द्यावी किंवा त्यांचा जो 15,500 चौरस 52 चौरस फूट जो जागा दिलेला आहे FS दिलेला आहे तो तरी वजा करावा. दुसरी गोष्ट अशी की त्यांनी जो सोसायटीची टोटल जी जागा दाखवलेली आहे त्याच्यामध्ये 300 स्क्वेअर मीटर 3000 स्क्वेअर मीटर जी एक्स्ट्रा दाखवलेली आहे ती जागा वजा तरी करण्यात यावी. हा जो त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि हा कागदोपत्री पेपर कुठे गेला आताचे, अरे आताचे पेपर, हा कागदोपत्री SRAचाच रिपोर्ट आहे, हा कन्व्हिशन लेटर आहे, त्या लेटरमध्ये संपूर्ण उल्लेख आहे आणि हा डेटा SRAकडे पण आहे आणि हा डेटा नीलम फायनान्सकडे पण आहे. तर हा जो भ्रष्टाचार केलेला आहे तो त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी. शिवाय स्थानिक लोकांना जातीवाचक शब्दाचा प्रयोग केलेला आहे त्याच्याविषयी त्याच्यावर अट्रॉसिटी पण व्हावी. आणि अशा टाईपच्या बिल्डरला हा 20 वर्ष झाली त्याला त्याच्याकडं फॉर्म भरून करार करून त्याने आत्ता फक्त 20 वर्षामध्ये 900 लोकांना घरं जर देतो तर आमच्या ह्या कॉलनीमध्ये 16,575 झोपड्यांचं तो कधी विकास करणार? आणि त्याच्यासाठी त्याला त्या SRAने पहिला ब्लॅकलिस्टमध्ये टाकला होता, त्याच्यानंतर त्याला कोणी त्याला परत अपॉइंटमेंट केलं ते काय मला माहीत नाही, पण सुप्रीम कोर्टामधून पण त्याला हकललेलं आहे. आणि आता हायकोर्टामध्ये तो फक्त टाइमपास करण्यासाठी फक्त तो हायकोर्टामध्ये गेलेला आहे. तर हायकोर्टामध्ये सध्याचा जो स्टेटस आहे ते असा आहे की त्या जागेची संपूर्ण जागेची जी किंमत आहे 112 कोटी रुपये, ही किंमत ही रक्कम SRAकडे उपलब्ध आहे. SRAने ती रक्कम भरावी आणि आमच्या कामाला सुरुवात करावी. मग निकाल ज्यावेळेला कोर्टाचा लागल तो त्यावेळेला तो नीलम फायनान्स घेईल की तो गारुडे घेईल हे याच्या बाबतीत आम्हाला काही देणं घेणं नाही, पण आमचं विकासाचं काम आता जे रखडलेलं आहे हे काम मार्गी लागावं आणि हा जो त्यांनी फ्रॉड केलेला आहे त्याच्याविषयी त्याच्यावरती FIR नोंदवून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि योग्य ती सजा द्यावी. आणि गव्हर्नमेंटची कोणतीच कामं अशा टाईपच्या बिल्डरला इथून पुढं गव्हर्नमेंटने देऊ नये ही आमची मागणी आहे.
या ठिकाणी आता आमच्या सहकारी पवार साहेबांनी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेलीच आहे, पण पुन्हा एकदा सांगतो, आम्ही आज जर शासनाने किंवा SRAने या बिल्डरवर कारवाई केली नाही किंवा मुंबईत अथवा ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये कुठेही त्याला कोणत्याही प्रकारच्या बांधकामाची परवानगी देऊ नये. कारण भ्रष्टाचार त्यांनी जर 5 एकरामध्ये जर एवढा मोठा भ्रष्टाचार केला असेल तर त्यानंतर त्यांनी जर रमाबाई हो 85 एकर किती मोठा घोटाळा होईल तो. हा घोटाळा झाल्यानंतर आमच्या गोरगरिबांनी काय करायचं, कुठे जायचं? त्यामुळं आम्ही प्रत्यक्षपणे त्याला इशारा देतो आहे, यापुढे जर याचा जर तुम्ही ह्या बिल्डरच्या विरोधात कोणत्याही प्रकारचा गुन्हा, ॲट्रॉसिटी किंवा हा जो त्यांनी भ्रष्टाचार त्याचा गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, एक प्रखरपणे आंदोलन उभारू करू आणि याला जागा दाखवून देऊ.